नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरीच्या इंग्रजी विषयाच्या पाठ्यपुस्तकातील पान नंबर अठरावरील माहिती मिळवली होती. आता आपण एकोणावीसवरील स्वाध्याय बघूयात. Refer page eighteen for the following exercise. बघा, एक स्वाध्याय दिलेला आहे, काही वाक्य दिलेलं आहे, त्याची उत्तरं आपल्याला शोधायची आहे. त्यासाठी आपल्याला चित्राचं पान ते बघावं लागणार आहे. बघा, बी एक्झरसाइज आहे. Listen carefully, find a squirrel who says this on page eighteen. यामध्ये यामध्ये असं म्हणत आहे की खाली काही वाक्य दिलेलं आहे, ती कोणती खारुताई म्हणत आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. मग त्यासाठी आता आपल्याला सर्वात प्रथम या खारुताईंना, या पानावरच्या जेवढ्या खारुताई आहेत त्या खारुताईंना नंबर द्यावे लागणार आहेत. मग आता तुम्ही प्रत्येक खारुताईला नंबर देऊन घ्या. बघा, तुम्ही सगळ्यांनी नंबर देऊन घेतले, खारुताईंना नंबर दिले. हा, कारण काय होईल, आपल्याला नंबर दिल्यामुळं जरा सोपं जाईल. कोणती खारुताई म्हटली, किती नंबरची म्हटली हे आपल्याला लक्षात येईल. बघा, पहिलं वाक्य आहे व्हॉट्स गोईंग ऑन. बघा, एक खारुताई म्हणते व्हॉट्स गोईंग ऑन. हे वाक्य कोणत्या ठिकाणी पहा बरं. बघा कोणत्या ठिकाणी लिहिलेले आहे, शोधता येईल तुम्हाला. मग जी खारुताई म्हणत आहे तिला किती नंबर दिला? एक. किती नंबर दिलेला आहे? एक. छान. मग त्याच्या पुढे एक लिहा तुम्ही त्या वाक्यापुढे, म्हणजे एक नंबरची खारुताई म्हणत आहे. त्यानंतर बघा दुसरं वाक्य आहे I am looking at the sky. कोण म्हणतंय बघा? ढगाकडे बघते असं कोण म्हणते बघा खारुताई. त्याला नंबर आहे हा, किती नंबर आहे? सात. मग टाका तिथे सात नंबर लिहा तुमच्या ह्याच्यात. हा, आता त्यानंतर बघा लुक ऍट the nest, घरट्याकडे बघा असं किती नंबरची म्हणते? सहा नंबर. तिने कोणता ड्रेस घातलाय? ग्रीन कलरचा ड्रेस घातलाय, बरोबर, छान. त्यानंतर बघा she is drawing a picture. कोण म्हणते बघा, किती नंबरची आहे?
किती नंबर?
चार.
चार नंबरची. छान, बरोबर. ती खाली खाली मैदानावर गवतावर बसली ना, ती म्हणते she is drawing a picture. किती नंबर दिला तुम्ही तिला? चार, बरोबर. त्यानंतर बघा इकडं, I am reading. कोण म्हणते बघा, मी वाचत आहे. कोणती म्हणते?
दोन नंबरची.
हा, कुठे बसलेली आहे ती?
झाडाखाली.
हा, दाखवा मला मग कोणती आहे ती, सगळ्यांनी दाखवा. मी वाचत आहे, दाखव मला विनायक. छान, बरोबर, सगळ्यांनी दाखवलं. त्यानंतर बघा, I am sleeping, मी झोपत आहे. कोणती खारुताई म्हणते? दाख हा, किती नंबर दिला तुम्ही?
तीन नंबरची. तीन.
हा, दाखवा मला सगळ्यांनी आता. बरोबर, झाडाजवळ आहे ती म्हणती I am a sleeping. त्यानंतर बघा, What are you doing, तुम्ही काय करत आहात? बघा आता, What are you doing असं कोणती खारुताई म्हणते बघा.
Five number.
हा, तुम्ही काय नंबर दिला तिला?
Five.
Five number. तिने कोणत्या रंगाचे कपडे घातलेत? आणि हा
पांढरा टी शर्ट आणि काळ्या रंगाची पॅन्ट.
हा दाखवा मला सगळ्यांनी मग कोणती खारुताई म्हणते ते. तू दाखव. छान, बरोबर दाखवलेले सगळ्यांनी. आता त्यानंतरच तर शेवटचं राहिलं. ओ अ ब्लू बटरफ्लाय, कोणती खारुताई म्हणते?
आठ नंबरची. चार.
किती नंबरची आहे?
चार.
चार. कोणत्या रंगाचे कपडे घातले तिने?
जांभळे आणि पांढरे.
हा हा, आणि ती डिझाईन कशाची बघा बरं तिच्या पॅन्टवर. हा, माशाची डिझाईन काढलेली आहे, आहे की नाही? हा, आणि तिच्या पुढे काय दिसत आहे? हा, म्हणून ती म्हणते ओ अ ब्ल्यू बटरफ्लाय. समजलं मग? हा. See, tell the colours you see on the umbrella. तर बघा ह्या चित्रामध्ये एक छत्री दिसते, दिसते का? हा, मग या छत्रीमध्ये कोणकोणते रंग आहेत ते मला तुम्ही सांगा. सांगा.
Pink. Pink.
Pink, छान, बरोबर.
Yellow.
Yellow, बरोबर.
Red.
Red, छान, बरोबर.
Green.
Green, बरोबर.
Purple.
Purple, सुंदर. सगळे कलर सांगितले तुम्ही, पर्पल, ग्रीन, रेड, येलो आणि पिंक, एवढे कलर त्या छत्रीमध्ये आहेत.
F count the number of squirrels in the picture and write in the box. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे की ह्या जेवढ्या काही खारुताई आहेत त्या सगळ्या काय करायच्या? मोजायच्या आणि डब्यामध्ये किती आहेत ते लिहायच्या आहेत. तर मोजा बरं सगळ्या खारुताई.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
किती भरल्या?
Ten.
हा, मग त्या बॉक्स दिलेला आहे बघा एक, तिथे लिहायची आहे टेन. लिहा टेन सगळ्यांनी. मग लिहिले. जी लुक अँड से, बघा आणि म्हणा. आता मी म्हणते, माझ्या मागे तुम्ही म्हणायचं. Eggs, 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 umbrella, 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 basket, basket, nest, nest, nest. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.